हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आधीला स्कूलमध्ये सोडून मी आले आहे गार्डनमध्ये वॉकिंग करण्यासाठी आणि इतकं फ्रेश आणि छान वाटतं ना. आता थोडीशी थंडी कमी झालेली आहे. मुंबईत हे असंच असतं, थंडी नावालाच असते. अजून तरी आता म्हणजे असं गरमच व्हायला लागले वातावरण, असं जरा उष्णच आहे, असं गरम होतं आहे. तर सकाळी बघा सूर्यदेवतांचे सकाळी सकाळी छान दर्शन होतात आणि दिवसाची सुरुवात होते. गार्डनमध्ये ना बरेच जिम वगैरे करण्यासाठीचे म्हणजे ओपन जिम आहे ना ते आहे. तर हे ना तुटलेलं होतं बरंचसं, पण आता ते सगळं रिपेअर केलेलं आहे. आणि इलेक्शन झाल्यानंतर अशी कामं होतात तेव्हा खरं वाटतं की अरे हां, काहीतरी चांगलं घडतं आहे. कारण की इलेक्शनसाठी तर सगळेच करतात, पण इलेक्शन झाल्यानंतर पण या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे कौतुकास्पद आहेत. घरी आले, सगळी घरातली सकाळची जी कामं असतात ती आवरली आणि त्यानंतर आता मी इथे स्वयंपाकाची सुरुवात करते. शेपूची भाजी आपण कालच साफ करून ठेवली होती ना, मग आता इझी झाली आज मला ते बनवायला. धुवून मी ठेवली होती म्हणजे आल्या आल्याच खालून, आणि ती आता छान सुकलेली आहे. त्यासोबत इथे लसूण वगैरे मिरची सगळं कट करून घेतलेलं आहे. शेपूची भाजी पण छान धुवून कट करून घेतली आणि मुगाची डाळ पण भिजत घातली होती मी. दहा ते पंधरा मिनिट भिजवली तरी चालते. तर आता बघा लसूण आणि मिरची टाकल्यानंतर तेलामध्ये मग मी शेपूची भाजी टाकली. आणि दिसताना कुठल्याही पालेभाज्या भरपूर दिसतात, पण नंतर त्या शिजून खूप कमी होतात. तर भरपूर मोठी होती ही जुडी जी आणलेली ना मी, ती बरेच मोठी होती. आता मुगाची डाळ टाकलेली आणि हे छान शिजवून घेतलेलं आहे. शेपूची भाजी नेहमी सकाळीच करायची म्हणजे किंवा दुपारी, रात्री करायची नाही, कारण असं म्हणतात की ढेकर वगैरे येतात ना, रात्री खाऊ नये शेपू, तर त्यामुळे सकाळी किंवा दुपारीच खायला पाहिजे. तर आता याच्यात मीठ घातलं आणि छान असं शिजवून घेतलं. बघा शेवटी भाजी झाल्यानंतर त्याच्यात शेंगदाण्याचं कूट घातलं आणि गॅस बंद केला. तर आता भाजी तर रेडी झालेली आहे. थंडीच्या दिवसात या पालेभाज्या खाण्याची एक मजा असते. साफ करायला वेळ लागतो ती गोष्ट ठीक आहे, पण भाज्यांचं टेन्शन नसतं इतकं. तर बघा आता चपाती वगैरे करून झाली ना, हे जे पोळपाट आहे ना माझं ते बऱ्याच जणांना खूप आवडतं. सगळे म्हण म्हणतात कोणी घरी आलं की छान आहे पोळपाट, मोठं आहे. हे मला दिलं आहे माझ्या ताईने, पुण्याला राहते ती, तर तुळशीबागेतून घेऊन आली होती. तर मला आवडलं म्हणून मग मी आणलं तिच्याकडून. आता इथे डाळीची आमटी पण केलेली आहे आणि बाजूला कुकर पण झालेला आहे. तर जेवण वगैरे झालं आधी स्कूलमध्ये आल्यानंतर आणि तो खेळत होता. तर हे त्याचे ना डॉमिनोज आहेत ते खेळायचे आणि इतकं छान व्हरायटी काय काय ह्याच्यापासून बनवत असतो ना काहीतरी. तर हे बघा, हे असे छोटे छोटे ब्लॉक्स आहेत ना, तर ह्यांना एकत्र ठेवून असं काही ना काही बनवत राहतो. आणि मोबाईल वगैरे बघण्यापेक्षा असं काहीतरी खेळत राहिली ना मुलं ॲक्टिवली तर ते बरं पडतं. त्यामुळे मग मी त्याला असं काहीतरी सांगत असते. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की बघा हे आमचं जो वॉलपेपर आहे ना त्याला एकदम मॅच करते.
तर मी असंच बघत होते की तो म्हटलं मम्मी व्हिडिओ काढ, मी हे बनवले त्याचा. त्याच्या फ्रेंड्सला त्याला दाखवायचं होतं, पाठवायचं होतं व्हिडिओ काढून. तर मला लक्षात आलं वॉलपेपर अगदी त्याच कलर्सचा आहे. आणि बघा हे असं सगळं बनवायचं आणि ही बंदूक घ्यायची आणि त्याने ते सगळं तोडून टाकायचं. मला तर इतकं वाईट वाटतं की एवढं छान मेहनतीने बनवलं आहे, कशाला तोडायचं आहे, पण हाच त्याचा खेळ असतो आणि मग ते खेळत बसतो तो. आजकाल मुलांना मोबाईलपासून लांब ठेवण्यासाठी काही ना काही आपल्याला आयडिया करावी लागते, तर जेणेकरून त्यांचा स्क्रीन टाईम कमी होईल. तर अशा पद्धतीने दुपारी थोडा वेळ टाईमपास करतो आणि मग ट्युशनला जातो. आजकाल प्रत्येक पॅरेंट्स मुलांना सांगत असतात मोबाईल घेऊ नका घेऊ नका, पण मोबाईल घेऊ नका असं म्हणण्यापेक्षा त्यांना काय करायचं ते आपण सांगितलं ना तर ते पटकन ऐकतात. त्यामुळे मोबाईल घेऊ नका म्हणण्यापेक्षा हे क हे करा किंवा ही गोष्ट खेळा असं काहीतरी त्यांना सांगा, त्यांच्यासोबत खेळा, म्हणजे त्यांना आपोआपच म्हणजे मन त्यांचं मोबाईलमधून दुसरीकडे वळेल. असाच प्रयत्न माझा देखील असतो. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.